आचार्य विजयरत्न सुरीश्वरजी यांच्यासह jain_sadhu_sadhvi धुळ्यात दाखल. सात जुलैपासून चातुर्मासाची सुरुवात, सतरा जुलैपासून नियमित प्रवचन. dhule जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची मासिक सभा jilha_parishad अध्यक्षा धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. ना नफा ना तोटा तत्वावर विद्यार्थ्यांसाठी होलसेल दरात वह्या, शिवसेना उबाठाचा स्तुत्य शैक्षणिक उपक्रम. आणि jayhind_shikshan_sansthaच्या कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम balmandirat narsari व ज्युनियरच्या वर्गांचा प्रवेशोत्सव सोहळा संपन्न. आचार्य विजयरत्न सुरीश्वरजी मसा यांच्यासह jain_sadhu_sadhvi मसा धुळ्यात दाखल झाले असून दिनांक सात जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. सतरा जुलैपासून नियमित प्रवचन होणार असल्याची माहिती साध्वी सवेगनिधीजी, साध्वी देशनाजी, शीतलनाथ संस्थानचे गोविंदजी सोनी, श्रीपाल मुनोत, विनू शाह, महेंद्र परमार, राजेंद्र भन्साळी, डॉक्टर जयंत शाह यांनी धुळ्यातील नवीन जैन भवन येथे गुरुवार दिनांक चार जुलै रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. dhule महानगरीमध्ये चातुर्मास निमित्त पद्मभूषण पुरस्कार विजेते पूज्यपाद जैनाचार्य रत्नसुंदर सुरीश्वरजी महाराज साहेब यांच्यासह अनेक साधू साध्वीजी हे स्थित आहेत. विजयरत्न सुरीश्वरजी मसा एक उत्कृष्ट लेखक आणि खंबीर उपदेशक सुद्धा आहेत. यांनी गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, mumbai, नागपूर, औरंगाबाद, जळगाव, सुरत, अहमदाबाद, इंदौर, रायपूर देशातील अशा विविध राज्यांमध्ये चातुर्मास झाले आहेत. आचार्य श्रींनी आपल्या प्रेरणादायी प्रवचनांनी लाखो लोकांचं जीवन बदललंय, तर अनेकांना सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण केला आहे. राजधानी दिल्लीत तब्बल चार चातुर्मास झाले आहेत. यावेळी आचार्य श्रींनी राष्ट्रीय प्रश्नांवर विशेष कार्य केलं आहे. भारतीय संस्कृतीच्या रक्षणासाठी बड्या राजकारण्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह, अमित शाह, नितीन गडकरी, मोहन भागवत, प्रतिभाताई पाटील, सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेऊन संस्कृतीचं रक्षण आणि देशाचं रक्षण करण्यासाठी उत्कृष्ट सूचना केल्या आहेत. असे हे महान संत राजप्रतिबोधकांचे dhule महानगरीमध्ये या चातुर्मासात चार महिने प्रवचनाचं अमृत पाजणार आहेत. सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारपासून दररोज सकाळी नऊ ते दहा या वेळेत विशाल प्रवचन होणार आहे, ज्यामध्ये आचार्य श्री आदर्श मानवी जीवनाच्या नीतिमत्तेवर सोप्या आणि स्पष्ट शैलीत चर्चा करतील. याशिवाय नात्यांच्या कसोटीवर राम, तणावमुक्तीसाठी उपाय अशा अनेक जीवनस्पर्शी विषयांवर दर रविवारी प्रवचन होणार आहे. तसेच बलसाना तीर्थाधिपती भगवान विमलनाथ यांच्या उपासनेचं स्वरूप म्हणून विमल विद्यातपची तेवीस दिवसांची सामूहिक तपश्चर्या केली जाईल. ऑक्टोबर महिन्यात खास करून तरुणांसाठी पाच रविवार युवा कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहेत. याशिवाय पूज्य आचार्य श्रींच्या सहवासात समाजातील विविध क्षेत्रांना लक्ष्य करणारे अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रम या चातुर्मासात आयोजित केले जाणार आहेत. या सर्व कार्यक्रमात जैन व अजैन समाजातील सर्व मान्यवरांनी सहभागी व्हावं असं आवाहन संयोजक श्री शीतलनाथ भगवान जैन संस्थानच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जीवी नगर में वहाँ पे आराम से सारे श्रोतागण अच्छे से आचार्य जी का प्रवचन सुन सके, इसलिए बहुत ही सुंदर प्रवचन पंडाल का वहाँ पे निर्माण किया गया है। और यहाँ से स्वागत यात्रा निकलकर सात जुलाई को बराबर वहाँ जीवी नगर प्रवचन स्थान पे पहुंचेगी। आचार्य जी का एक ही लक्ष्य है कि आज के समाज में आप जितने विचार, अच्छे विचार आज के यंग जनरेशन को दोगे, यंग जनरेशन के पास शक्ति है, लेकिन उनको सिर्फ सही दिशा चाहिए, उनको राइट गाइडेंस चाहिए जो एक संत ही दे सकता है। आपकी दुनिया में मोटिवेशन करने वाले बहुत हैं, लेकिन अब आज आप कैसे सक्सेसफुल बन सकते हो वो बताने वाले भी बहुत है। चलो आपने सक्सेसफुल बनकर घर में एसी लगा दिया, लेकिन एसी कमरे में भी आपका दिमाग कैसे ठंडा रह सकता है वो तो एक संत ही बता सकते हैं। और आचार्य श्री के प्रवचन ऐसे हैं जो जैन समाज के दायरे में नहीं रहते हैं। जैन समाज, अजैन समाज, सभी समाज को, हर इंसान को उनके प्रवचन टच करते हैं और इसीलिए हर तबके के लोग प्रवचन का अच्छे से लाभ उठा सके, इसीलिए हर रविवार को जनरल टॉपिक पे इक्कीस जुलाई आचार्य श्री के प्रवचन सत्रह जुलाई से रोज सुबह नौ से दस बराबर टाइम टू टाइम जीवी नगर में होंगे। पहला रविवार आ रहा है इक्कीस जुलाई को। इक्कीस जुलाई को प्रवचन का टॉपिक रहेगा रिश्तों की कसौटी पर राम। अभी राम लला की प्रतिष्ठा हुई अयोध्या में, पूरे भारत ने इसका महोत्सव मनाया, लेकिन आचार्य श्री का लक्ष्य ये है आप खुद आपके जीवन में राम कैसे बन सकते हैं। राम की पूजा तो इधर बहुत करते हैं, राम को मानते भी हैं, लेकिन राम की बातों, राम श्री राम की बातों को आप अपने जीवन में कैसे उतार सकते हो, वो प्रवचन में देंगे। बाकी रोज तो श्री आचारांग सूत्र, हमारे पैंतालीस आगम है, उसमें ग्यारह अंगों में सबसे पहला अंग आचारांग सूत्र पे आचार्य श्री के रोज के प्रवचन होंगे।
आज आपके धुलिया के अंदर जिसका पदार्पण हुआ है वो मामूली हस्ती नहीं है, बहुत बड़ी सेलिब्रिटी है।
हो, press चालू आहे. press आता press चालू मीडिया.
और जिसने आपको मालूम हो तो जिसने सेक्स एजुकेशन ऊपर बैन करवाया है, पूरी india में सेक्स एजुकेशन के ऊपर बैन करवाया है। दूसरा नंबर है कबूतर मांस निर्यात यहाँ से फॉरेन हो रहा था, उसके ऊपर बैन करने का काम भी आचार्य श्री ने करवाया है। तीसरा नंबर, स्कूल और स्कूलों में एक अंडे देने देने में आते थे, वो वो अंडे को बैन करना, अंडे स्कूलों में बच्चों को मत दो, वो भी बंद करने का काम आचार्य श्री ने करा है. चौथा नंबर है कि आचार्य श्री ने आज इतने बड़े बड़े काम संसद में, दिल्ली संसद में तीन बार प्रवचन दिया है. और इतना ही नहीं है, प्लानिंग कमेटी जो आचार्य श्री को बुला के और उनकी राय लिए कि हमारे इंडिया को कैसे आगे बढ़ा सके. और इतना तो नरेंद्र मोदी हो, अमित शाह हो कि मोहन भागवत हो या सोनिया गांधी, राहुल गांधी, कोई भी अडवाणी, सभी गुरुदेव को मिलने. अभी नितिन गडकरी यहाँ पर आए थे जलगांव में, वो मिलके गए गुरुदेव के, देवेंद्र फडणवीस मिलके गए, गिरीश महाजन मिलके गए, सभी को एक एक गुरुदेव का सबकी पहचान है. मैं एक ही बात कह रही हूँ, इतनी बड़ी हस्ती धुलिया में आना सोच भी नहीं सकते अपन, कल्पना भी नहीं कर सकते कि वो यहाँ छोटे गांव में पधारे. वो तो बॉम्बे धुलिया, बॉम्बे, अहमदाबाद, सूरत इस जगह पर चातुर्मास करते हैं, लेकिन धुलिया संघ की विनंती और धुलिया संघ का सद्भाग्य है, धुलिया नगर का सद्भाग्य है कि इतनी बड़ी सेलिब्रिटी यहाँ पर पधारी है. मैं आपको बोलूँ, उन्होंने कितनी किताबें, चार सौ सत्तर किताबें लिखी हुई है और लाखों किताबों का सेल नौ नौ भाषा में हुआ है.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची मासिक सभा दिनांक चार जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात दुपारी पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी jilha_parishad अध्यक्षा धरती देवरे ह्या होत्या. सभेला मंचावर jilha_parishad उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी एस अकलाडे, चंद्रकांत पवार, कृषी समिती सभापती हर्षवर्धन दैते, समाज कल्याण समिती सभापती कैलास पावरा, शिक्षण समिती सभापती सोनी कदम, महिला व बालकल्याण समिती सभापती ज्योती बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेमध्ये विषय पत्रिकेवरील विषयांवर क्रमानुसार चर्चा करून मंजुरी देण्यात आली. त्यात सदस्यांचे रजेचे अर्ज असल्यास त्यांच्या रजा मंजुरीबाबत विचारविनिमय करणे, विषय समित्यांनी त्यांचे मागील सभेत केलेल्या ठरावावरील कार्यवाहीचा आढावा घेणे, शासन निर्णय, शासन परिपत्रकांचं वाचन करणे इत्यादी विषयांचा समावेश होता. अकरावी सायन्सच्या विद्यार्थ्यांकडून काही संस्थाचालक प्रवेशासाठी पंधरा हजार रुपयांच्या मागण्या करीत असून शिक्षण विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे, असा आरोप jilha_parishad सदस्य पोपटराव सोनवणे यांनी सभेत बोलताना केला. जिल्हा परिषदेच्या सर्व विषय समित्यांच्या अधिकाऱ्यांनी आपापल्या विभागांचा अहवाल सादर केला. तसेच नवीन शासन निर्णयांचे, परिपत्रकांचे अधिकाऱ्यांकडून वाचन करण्यात आले. राज्य शासनाने नव्याने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी सभेत सविस्तर माहिती देण्यात आली. या योजनेचे नियम, अटी आणि लाभाचे स्वरूप या संदर्भात समजावून सांगण्यात आले. केंद्र सरकारमध्ये गुजरातचे खासदार तथा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे यांचे वडील सी आर पाटील यांना मंत्रिपद मिळाल्यानं त्यांच्या अभिनंदनाचा ठराव करून प्रातिनिधिक स्वरूपात धरती देवरे यांचा सत्कार करण्यात आला.
आम्हाला नवीन तुकडी मिळते, नवीन वर्ग मिळतोय.
आणि विशेषतः जे प्रवेश देत आहेत, सायन्समध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही दहावीपासून प्रयोगाचं साहित्य उपलब्ध नाही, एकही प्रयोग केला जात नाही.
हो, बरोबर.
या शाळा जरा तपासा तुम्ही, सर्व शाळा सांगत नाही मी, नाही मी इंग्रजी नाही सांगत, कुठल्याही का ना.
हो, इंडोचा आकडा साहेब आपण प्रूव्ह केला. हा, म्हणजे ती माहिती मी काढली होती. त्यांना आता ह्या वर्षी स्वयंपाक साहित्याची तुकडी मिळाली, त्या फॅसिलिटीज त्यांना पूर्ण करायला लागतील.
नाही नाही आता ते आहेत ना, त्या दिवशी पण बोललो पंधरा पंधरा हजार रुपयाची मागणी होते, की आम्हाला नवीन तुकडी मिळते बुवा, कोण देतं यांना नवीन तुकडी?
हो, त्याच्या त्याच्या संदर्भात आम्ही आता सी ओ साहेबांनी आणि सीओ साहेबांच्या सूचनेने हा
जेव्हा प्रयोग घेतात साहेब, त्यांची अपेक्षा असते अशी असते की आपल्याला सर्व प्रकारचे प्रयोग या ठिकाणी केले गेले पाहिजे. पण अनेक शाळांमध्ये साहित्य नाही असला तर त्याच्यावर प्रयोग करत नाही आणि मग पोरं काही नुसतं ढकलायचे, एक पिढी आपण नष्ट करतोय त्या त्या विषयाची. हे पण बघण्याचं काम आपलं आहे.
निश्चितच मी तोही अहवाल आपल्याला सादर.
नाही आता किती याच्यात प्रलंबित, अकरावीचा प्रवेश कधीपर्यंत आहे? ते लावले आहेत का?
हो, लावले. हो, पहिली ते आठवीच्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या ठिकाणी आठवीचे वर्ग आहे आमच्याकडे. तर आर टीच्या निकषाप्रमाणे माननीय संचालकांचं जे पत्र होतं त्यामध्ये एक किलोमीटरच्या आत जर पाचवीचा वर्ग नसेल त्या ठिकाणी पाचवीचा वर्ग उघडायचा ते प्रस्ताव मागवले गेले होते. आणि तीन किलोमीटरच्या आत जर आठवीचा वर्ग उपलब्ध नसेल तर जिल्हा परिषद शाळा ते जोडता येईल, या पद्धतीने ते पत्र होतं, ते प्रस्ताव मागवले होते आणि त्याच्यानंतर त्यांना मंजुरी दिली जाणार होती. पण आत्ताची जी शिक्षण समितीची सभा झाली ती बाय प्रोटोकॉल होती, त्यामुळे फक्त त्यात चर्चा झाली, निर्णय घेण्यात आला आणि ते प्रस्ताव पुढच्या बैठकीत ठेवून ते अंतिम केले जाणार. त्यामुळे प्रस्ताव यायचे बाकी अजून
नाही नाही.
सात प्रस्ताव आले तसं म्हणले ते, सात प्रस्ताव आले, पण प्रस्तावाला मंजुरी देताना नियम हाच आहे.
काय विद्यार्थ्यांची.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री udhhav_thakrey यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना dhule महानगरच्या वतीनं शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी होलसेल दरात वह्यांची विक्री सुरू करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक चार जुलै रोजी या उपक्रमाचं उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, संपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख udhhav_thakrey यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महानगरच्या वतीनं dhule शहरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. दरवर्षी शिवसेनेच्या माध्यमातून मोफत वह्यांचं वाटप गरीब विद्यार्थ्यांना करण्यात येत असतं. यंदाच्या वर्षी वाढत्या महागाईमुळे शिवसेनेच्या माध्यमातून एल आय सी ऑफिसजवळ जुन्या सिव्हिल हॉस्पिटलसमोर माफक होलसेल दरात विद्यार्थ्यांसाठी वह्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
बाजारात दुपटीनं किंमत असलेल्या A four, A five, long notebook, short notebook, एकरेघी व दुरेघी वह्या निम्म्या किमतीत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हा उपक्रम पुढील दोन महिने सुरू राहणार असून सर्व विद्यार्थ्यांनी शिवसेनेनं उभारलेल्या या स्टॉलवर जाऊन त्याचा लाभ घ्यायचा आहे, असं आवाहन या उपक्रमाची संकल्पना राबविणारे महानगर प्रमुख धीरज पाटील, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख भरत मोरे, शहर समन्वयक संदीप सूर्यवंशी, विनोद जगताप, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, कपिल लिंगायत, महादू गवळी, आनंद जावडेकर, पिनू सूर्यवंशी, निलेश कांजरेकर, नितीन जगताप, अमोल ठाकूर, नासिर पठाण, सलीम खान, संतोष शर्मा, तेजस सपकाळ यांनी केला आहे.
आणि dhule ग्रामीण परिसरातील विद्यार्थ्यांकरता सामान्य कुटुंबातील मध्यमवर्गातील गोरगरीब मुलांकरता या ठिकाणी शिवसेना dhule महानगराच्या वतीने व dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने ना नफा ना तोटा घाऊक दरामध्ये विद्यार्थ्यांना वह्या पुरवठा करण्याचं काम आणि एक चांगला उपक्रम dhule शहर महानगर आणि dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. या आयोजित करण्यामध्ये धीरज पाटील महानगर प्रमुख dhule, सुशील महाजन, डॉक्टर सुशील महाजन जिल्हा प्रमुख आमचे सहकारी अतुल सोनवणेजी, सहसंपर्क प्रमुख हिलाल अण्णा माळी, त्यांचे सर्व सहकारी कैलास बापू मराठे, भरत मोरे, शर्माजी, कपिल लिंगायत, सलीमभाई, महादू गवळी, संदीप सूर्यवंशी, अमोल ठाकूर, सगळी मंडळी यांनी या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी शिवसेना विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करत असते. या अगोदरही शिवसेनेच्या माध्यमातून मोफत दरामध्ये वह्या आम्ही या ठिकाणी वाटप केलेले आहेत. यंदाही हा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे. गावामध्ये ज्या वह्या सहाशे किंवा सातशे रुपये डझन मिळतात त्या वह्या या ठिकाणी आम्ही योगेश कुचेरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी चारशे रुपये डझनमध्ये, पाचशे रुपये डझनमध्ये या ठिकाणी ए फाईव्ह ए फोरच्या वह्या या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सर्व धुळेकर नागरिकांनी एल आय सी ऑफिसच्या शेजारी जुन्या सिव्हिल हॉस्पिटल समोर या स्टॉलचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यांनी त्यांना हवा असलेल्या धऱ्या हवा असलेल्या सर्व वह्या या ठिकाणी माफक दरामधनं या ठिकाणी उपलब्ध करून घ्यायच्या आहे.
आज पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आज शिवसेनेकडून आणि धीरज भाऊ व सगळे सहकारी यांच्यातर्फे, आमचे सुशील महाजन डॉक्टर साहेब असतील, या सगळ्यांच्यातर्फे आज गरीब विद्यार्थ्यांना होलसेल भावात, म्हणजे आम्ही वह्या आणून आणि होलसेल भावात गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून शैक्षणिकदृष्ट्या त्यांना सुदृढ करण्यासाठी आणि शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना आम्ही मोलाचा असा हातभार या निमित्ताने लावत आहोत आणि नक्कीच विद्यार्थी शिकतील आणि शिवसेनेच्या मार्फत त्यांना नक्कीच याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. jayhind_shikshan_sansthaचे कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम balmandir dhule येथे दिनांक एक जुलै रोजी narsari आणि ज्युनियरच्या वर्गांचा प्रवेशोत्सव सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी संस्थेचे चेअरमन विजय पितांबर पाटील हे स्वतः उपस्थित होते. चिमुकल्यांना ओवाळून गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. बालमंदिरच्या मुख्याध्यापिका सौ भारती राऊत, उपशिक्षिका सौ संगीता पाटील, सौ जयश्री मगर, सौ नूतन सूर्यवंशी, सौ अमिता झेंडे, सौ स्वाती पाटील, सौ आरती पाटील, सौ वैशाली पाटील, सौ सुनंदा बोरसे, सौ वर्षा पाटील, सौ शुभांगी पाटील, सौ हेमलता पाटील, सौ ज्योती पाटील, श्रीमती सीमा पाटील, सौ सुनीता जोशी, सौ किरण पाटील, श्रीमती नूतन भामरे तसेच सर्व मदतनीस मावशा या सर्वांचं यासाठी सहकार्य लाभलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.